अजितदादा अजून कोणतं विजय करत आहेत विनोगत आमदार असून मुख्यमंत्री पदा मिळालं नाही मात्र शिंदे फडणवीस माझ्या मागून मुख्यमंत्री झाले कदाचित पक्ष सोडला नसता तर ते काय काय झाले असं आहे की आम्ही सत्तारूढ पक्ष काय निर्णय करतोय ते बघतोय मग त्याच्यावर आम्ही आमची भूमिका आम्ही वाट बघतोय सरकारच्या निर्णय राज ठाकरेंची दिशा भरकटली नाही असं काय वेगळ्या घटना वेगळ्या बॅकग्राऊंड ने होतात त्याच्या बद्दल काही मला माहित आहे ना ते कशामुळे तसं बोलले

झाले असते काय काय झाले असते ना इथं आता चांगलं कारण आहे महाराष्ट्रात महाराष्ट्रात महाविकास आघाडीचाच मुख्यमंत्री होईल असं चित्र आहे त्यामुळे ते असते तर परिस्थिती झाली असते मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर पवार साहेबांना सातत्यानं काम दिवसापासून अडवणी केलं जाते काय या मागे कोण वेगळ्या लोक काम आहेत असं वाटतंय असं आहे की आम्ही आमचे भूमिका सरकारने यापूर्वी दोन मीटिंग घेतल्या भूमिका केली आता सरकारचा निर्णय सरकार आम्ही चर्चा केल्यानंतर दोन्ही बाजूंशी बोललेले सरकार काय बोललेलं आहे आम्हाला सांगत नाही काय आश्वासन दिलेलं आहे हेही बोलत नाही आणि अपेक्षा आहे की सरकारनं आता आता निर्णय घ्यावा चालू असताना उद्धव ठाकरे यांच्यामध्ये संघर्ष वळण देण्याचा प्रयत्न असं होऊ नये महाराष्ट्राची संस्कृती नाही त्यामुळं असं कोणाच्या कार्यकर्त्यांनी प्रत्येकावर अशा गोष्टी करणं योग्य नाही लोकशाही आहे काय बोलायचं ज्याचा प्रश्न संयमाने महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका